हा लढा तसा आमचा दोन ते तीन वर्षापासून चालू आहे.
सोडणार नाही.
सोडणार नाही उपोषण जोपर्यंत कार्य होत नाही, शंभर टक्के अतिक्रमण पडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
प्रशासनाला ती वेठीस धरतात. प्रशासनाने त्यांच्यावर न्यायालयीन गुन्हा दाखल करावा असं आमचं म्हणणं आहे.
पण नगरपंचायतनी जिथं पैसे खाऊन त्यांना घरकुलं मंजूर करून दिली, त्यामुळे ते मुख गिळून गप बसले.
हम्म.
जर त्यांचा निर्णय योग्य असला, अतिक्रमण पाडायला त्यांनी जर सुरुवात केली तरच आम्ही इथं उपोषण सोडणार आहे.
आम्ही ठरवूनच आलेलो आहे तिकडून येताना, मेलं तरी जमन, आम्ही इथंच बसून राहणार जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत.
हम्म. हम्म.
समजा वेळ काढूपणा केला तर आमची भूमिका म्हणजे आम्ही ह्याच्यापेक्षाही कडक उपोषण, पाणी वगैरे सोडून देऊ न. शंभर टक्के लोकांची अशी भूमिका आहे की बुवा तिथलं अतिक्रमण हे निघालंच पाहिजे.
यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे नगरपंचायतच्या सीओ वर.
काही पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांच्या थोड्याशा दबावापोटी हे अतिक्रमण राहते.
कोर्टात महाराष्ट्र शासनाच्या जागेला यांनी स्टे द्यायचा काही संबंध नाहीये.
ज्या लोकांनी महाराष्ट्र शासनाच्या जागेत ही अतिक्रमण केले, उलट त्यांच्यावर त्यांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे प्रशासनाने.
कलेक्टर साहेबांनी आदेश काढला होता अतिक्रमण काढून टाका, पण ही नगरपंचायत प्रशासन आमच्या इथलं काम करत नाही ना.
हम्म. हम्म.
त्यात ते आपल्या भेटीसाठी चालते, उपोषण सोडा मानण्यासाठी आलेलेच नाही.
मग अशी शंभर टक्के ते अतिक्रमण ज्यावेळेस पूर्णपणे कारवाई होईल त्यावेळेसच आम्ही इथून उठणार, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर. गेली नऊ दिवस झालं आमरण उपोषण सुरू आहे. कर्जत येथील काही मंदिरांच्या समोरील अतिक्रमणाच्या विरोधात कर्जत येथील काही बांधवांनी आमरण उपोषणाचा नारा दिलेला आहे. आज नववा दिवस आहे तरी आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषणकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, गेली नऊ दिवसामध्ये कोणत्या घडामोडी उपोषण करत आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नेमकं पुढची सगळी दिशा काय ठरणार आहे आणि गेल्या नऊ दिवसामध्ये नेमकं कुठल्या घडामोडी घडल्या, त्यांना काय उत्तर मिळालं का नाही, याच्यावर आपण चर्चा करूया त्यांच्यासोबत. नमस्कार,
मी शशिकांत दत्तात्रय बोंगाणे, राहणार पठारवाडी, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar. आज चौदा तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलो आहोत. तर या उपोषणासंदर्भात आत्तापर्यंत म्हणजे जे आज नऊ दिवस झाले तर त्याच्यावर त्यांचे असं म्हणणं आहे की हळूहळू आमची कारवाया चालू आहेत आणि उद्या त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व जे डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहे त्या अतिक्रमणासंदर्भात तेवढे डिपार्टमेंटला त्यांनी उद्या पा ठीक पाच वाजता त्यांनी संध्याकाळी मीटिंग बोलवली आहे.
हा लढा किती दिवसापासून सुरू आहे?
हा लढा तसा आमचा दोन ते तीन वर्षापासून चालू आहे.
काय यावरती प्रशासनाच्या काय प्रतिक्रिया होत्या? गेले अडीच वर्ष, दोन अडीच वर्ष तुम्ही म्हणताय, मग प्रशासन यावरती आतापर्यंत काय कारवाई करत काय आलंय?
काय त्यांनी प्रशासनाने त्याची मोजणी केली, काहींना नोटीस दिली तर काहींना नोटीस दिल्या नाहीत त्यातल्या, आणि हे सगळं प्रकरण शासन प्रशासन कुठंतरी दाबायचा प्रयत्न करत आहे.
मग आता सध्या तुम्ही नऊ दिवस झालं उपोषणाला बसल्यात, नववा दिवस आहे आज. या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्याशी चर्चा करण्यासाठी कोणाला आणि चर्चेतून काय निष्पन्न झाले का नाही आतापर्यंत?
चर्चेतून निष्पन्न फक्त त्यातल्या दोन गटांची त्यांनी आता सध्या मोजणी केलेली आहे. अगोदर जी मोजणी झाली त्यांच्या पूर्ण नोटीस त्यांनी काही दिलेल्या नाहीत.
हं.
आता फक्त ते वेळ काढूपणा करतेत, म्हणजे दाखवतेत हे आम्ही प्रोसेस आमच्या चालू इथं किंवा आम्ही त्यांना नोटीस देणार.
हं. हं.
नोटीस म्हणजे हे का हा काही त्यांना अतिक्रमणधारकांना थोडासा दिलेला दिलासाच आहे.
हं.
आणि त्याच्या थ्रू नोटीस दिल्यानंतर त्याच्या थ्रू ते कोर्टात जाते स्टे ऑर्डरसाठी.
हं.
आणि स्टे ऑर्डर स्टे ऑर्डर जर ते अधिकृत उतार्यावर घेत नाही, ते नगरपालिकेच्या उतार्यावर स्टे ऑर्डर घेतात.
हं. हं.
आणि जर ते नगरपालिकेचे उतार्यावर स्टे ऑर्डर जर घेत असेल तर ते त्यांनी म्हणजे प्रशासनाने प्रशासनाला ते वेठीस धरतात. प्रशासनाने त्यांच्यावर न्यायालयीन गुन्हा दाखल करावा असं आमचं म्हणणं आहे.
मग सध्या नऊ दिवस झाले, या दरम्यान तुमच्याला तुमच्यासाठी बैठकीसाठी त्यांनी आमंत्रण दिलंय की तुम्हाला त्यांच्याशी बोलण्या चर्चा करण्यासाठी कलेक्टर साहेब असतील किंवा काय?
हा, उद्या त्यांनी उद्या दिनांक तेवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता त्यांनी आपल्याला आमंत्रण दिले. त्यांनी जे कर्जतमधले जेवढे डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहेत ह्या अतिक्रमण संदर्भात तेवढ्यांनाही त्यांनी बोलवलं आहे मीटिंगसाठी.
काय ते काय आश्वासन दिले काय त्यांनी आश्वासन दिले का नाही तुम्हाला काय करू आम्ही त्याच्यावरती काय ऍक्शन घेऊया असं?
नाही, तसं ठोस ऍक्शन घेऊ तसं अजून त्यांनी काय आपल्याला त्यांनी दिलेलं नाही.
उद्या काय निर्णय येईल त्यांचा येईल तो येईल, त्यानंतर तुमची काय भूमिका असेल नंतर?
आम्ही जर त्यांचा निर्णय योग्य असला, अतिक्रमण पाडायला त्यांनी जर सुरुवात केली तरच आम्ही इथं उपोषण सोडणार आहोत. जर अतिक्रमण त्यांनी नाही पाडलं किंवा आम्हाला समजा वेळ काढूपणा केला तर आमची भूमिका म्हणजे आम्ही ह्याच्यापेक्षाही कडक उपोषण, पाणी वगैरे सोडून देऊ, ही आमची भूमिका राहील.
सध्या बघितलं तर तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये बघितलं तर राज्यातले विविध नेते आले, म्हणजे नितेश राणेंपासून ते गोपीचंद पडळकर असू द्या किंवा संग्राम जगताप असू द्या, या सगळे नेते येऊन सुद्धा राज्यकर्ते येऊन सुद्धा प्रशासन त्याच्यावरती कार्य कारवाई करत नाही. याच्या पाठीमागे काय असू शकतं वाटतं?
त्या जे प आमचे नगरपंचायत आहे त्याच्यावर जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या थोड्याशा दबावापोटी हे अतिक्रमण राहते. त्याच्यावर थोडासा काहीतरी म्हणजे जर त्यांनी जे ज्या लोकांनी महाराष्ट्र शासनाच्या जागेत ही अतिक्रमण केले उलट त्यांच्यावर त्यांनी गुन्हे दाखल करायला पाहिजे प्रशासनाने, मग ती ही गोष्ट कुठंतरी थांबन. म्हणजे इथून पुढं महाराष्ट्र शासनाच्या जागे कोणीही हे म्हणजे त्यांची जागा कोणी अधिग्रहण करणार नाही.
तालुक्यातले कोणी प्रतिनिधी तुम्हाला उपोषण सोडा किंवा त्याच्यावरती तोडगा काढू असं बोलणी करण्यासाठी आले ते?
तसे आलते, पण आता त्यांनी थोडक्यात ते आपल्या भेटीसाठी चालते, उपोषण सोडा मानण्यासाठी आलेलेच नाहीत. त्यांची सगळ्याची भूमिका बी अतिक्रमण हा देवस्थानचा आपला हिंदू धर्माचा आहे विषय, अस्मितेचा विषय आहे.
विषय, अस्मितेचा विषय.
तर त्यातली शंभर टक्के लोकांची अशी भूमिका आहे की बुवा तिथलं अतिक्रमण हे निघालंच पाहिजे.
न पूर्ण नाव शुभम अशोक माने.
शुभम अशोक माने.
किती दिवस झालं उपोषण सुरू आहे?
आजचा नववा दिवस आहे उपोषणाचा.
नऊ दिवस. शुभम, एवढ्या दिवस उपोषण सुरू आहे, अं, हा सगळा तुमची सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय आहे या सगळ्या गोष्टीमध्ये?
सगळ्यात पहिली प्रतिक्रिया म्हणजे विषय असा आहे, तो धार्मिक विषय आहे. हनुमान मंदिरा म्हणजे हिंदू धर्माच्या अस्मितेचा विषय आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही लढतोय, गेली दोन अडीच वर्ष झाले त्यासाठी लढतोय.
हम्म.
प्रशासन काय त्याच्यावर कारवाई करत नाहीये.
हम्म.
आज नववा दिवस असून सुद्धा अजून काही त्यांची प्रतिक्रिया नाही आली वरून.
हम्म. काय तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका अशी, शंभर टक्केच ते अतिक्रमण ज्यावेळेस पूर्णपणे कारवाई होईल त्यावेळेसच आम्ही इथून उठणार, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही काही झालं तरी.
कोण मनधरणी करण्यासाठी प्रशासनातलं कोण आलं का नाही तुमच्याकडे?
नाही आलं.
आलेच नाही.
हम्म.
याच्यानंतर आता प्रशासनाने तुमच्यासोबत बैठकीचं आयोजन वगैरे काय केलंय का?
हा, तेवीस तारखेला उद्या संध्याकाळी पाच वाजता त्यांनी बैठक लावली आम्हाला कलेक्टर साहेबांबरोबर.
निमंत्रण दिलंय का नाही? हम्म. हम्म.
तो निर्णय व्यवस्थित आला तर आम्ही इथून उठणार, पण आमचं आम्ही ठरवूनच आलेलो आहे तिकडून येतानाच, मेलं तरी जमन, आम्ही इथंच बसून राहणार जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत.
हम्म. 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 या सगळ्याच गोष्टींमध्ये बघताय तुम्ही शुभम की अतिक्रमण हा विषय दोन अडीच वर्ष झालं तुम्ही याच्यासाठी लढताय. याच्यासाठी स्थानिकांनी प्राधान्य दिलं नाही की उपोषण सुटलं पाहिजे किंवा मग हे अतिक्रमण उठलं पाहिजे?
गावकऱ्यांची सर्वांचीच इच्छा आहे ती पडावं अतिक्रमण, पण नगरपंचायतने जिथं पैसे खाऊन त्यांना घरकुलं मंजूर करून दिली त्यामुळे ते मुख गिळून गप बसले नगरपंचायत प्रशासन.
हम्म. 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 हम्म.
त्यांना काही बोलता येत नाही, त्यांच्या चुका आहेत सगळ्या, त्या बाहेर निघतील म्हणून ते ही कारवाई करत नाहीत.
पण जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कलेक्टर असू द्यात किंवा प्रशासनातले इथल्या जे वरिष्ठ आहेत त्यांना अधिकार एवढे असूनही ते गप्प का बसले?
त्यांनी अधिकार दिलेले, कलेक्टर साहेबांनी आदेश काढला होता अतिक्रमण काढून टाका, पण ही नगरपंचायत प्रशासन आमच्या इथलं काम करत नाही ना, ते फॉलो करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते शासनाचे नियमच रूलच फॉलो करत नाही अजिबात.
यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे नगरपंचायतच्या सीओ वर, आणि त्यांनी ज्यांना खोटे उतारे बनवून दिले त्यांच्यावर बी कारवाई व्हायला पाहिजे.
हम्म.
कोर्टात महाराष्ट्र शासनाच्या जागेला यांनी स्टे द्यायचा काही संबंध नाहीये.
हम्म.
महाराष्ट्र शासनाच्या जागेवर स्टे बसत नाही, सगळ्यांना माहिती.
हम्म.
मग ह्यांनी ज्यांना खोटे उतारे बनवून दिलेत नगरपंचायतने, ज्यांना उतारे दिलेत त्यांच्यावर बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि सीओ वर बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. उपोषण तोपर्यंत सोडणार नाही.
सोडणार नाही उपोषण जोपर्यंत कार्य होत नाही, शंभर टक्के अतिक्रमण पडत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
सोडणार नाही.
आणि उद्यापासून आम्ही कडक उपोषण चालू करणार आहे, पाणी सोडणार आहे. काय होईन ते होईन, मग आता बघन प्रशासन.